आणि त्याला खोली म्हणू नका, त्याला मंदिर म्हणा. मग त्याला मंदिर म्हणलं तर ते मंदिर सोडून मातोश्री टू मध्ये जाण्याचं कारण काय, हाही मोठा प्रश्न उपस्थित होतो. जर ज्या ज्याला आपण आदराचं स्थान किंवा आपलं मंदिर म्हणतो ते मंदिर सोडून आपण मातोश्री टू मध्ये जातो आणि चर्चा करायला मातोश्री वन मध्ये येतो. हे ही गणित सुद्धा लोकांना कळत नाहीत ना. म्हणून भ्रमिष्ठ सारखं बोलणं हे सुद्धा मला वाटतं काय गैर नाही.
नाशिकची जागा आणखी संभ्रमात आहे, ठाण्याची जागा संभ्रमात आहे, त्यामुळे भाजपकडून ऑफर आली आहे का की नाशिक पाहिजे तर ठाणा आम्हाला द्या?
अशी कोणती भाजपकडून ऑफर आलेली नाही. नाशिकची जागा ही शिवसेनेची आहे, ती शिवसेना लढवणार आहे, हे निश्चित झालेलं आहे. यावर कोणताही संभ्रम नाही. उमेदवारची घोषणा कदाचित उद्या परवापर्यंत होईल. हा वेट यासाठी वेळ यासाठी लागतोय की ही पाचव्या टप्प्यातली जागा आहे आणि पाचव्या टप्प्यातलं मतदान हे वीस मेला आहे, म्हणून त्याच्यासाठी असलेला कालावधी पाहता उद्या किंवा परवापर्यंत ही जागा डिक्लेअर होणार.
उद्धव ठाकरेंना पुत्रप्रेम आहे. ज्या उद्धव ठाकरेंनी चोरून मंत्रिपद घेतलं, उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं मुलाला मंत्री केलं. अडीच वर्षात दोनच तास मंत्रालयात आलेला मुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या इतिहासातील पहिला निष्क्रिय मुख्यमंत्री, बावनकुळेंचंच म्हणणं आहे.
नाही, याच्याबद्दल तर शरद पवार साहेब पण बोललेत ना. त्यांनी जे पुस्तक लिहिलं त्या पुस्तकामध्ये सुद्धा त्यांनी हे सांगितलं की उद्धव ठाकरे साहेब हे मंत्रालयात केवळ दोन वेळा आलेले, त्याचा उल्लेख त्यांनी त्यांच्या पुस्तकात केलेला आहे. आणि मग ज्यांच्याबरोबर युती आहे त्यांनी जेव्हा तुमच्याबद्दलचं असं स्टेटमेंट केलं तर मग बावनकुळेंनी केलेलं स्टेटमेंट काही गैर नाही, ती सुद्धा वस्तुस्थिती आहे. मग असं अशी वस्तुस्थिती आपल्याला नाकारता सुद्धा येणार नाही.
जाणता राजा शरद पवार कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांना वीज मिळत नव्हती, बी बियाणं मिळत नव्हतं. मोदींनी शेतकऱ्यांना मजबूत केलं. शरद पवारांचा इतिहास पाहिला तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर सर्वाधिक अन्याय झाला आहे, पुन्हा बावनकुळेच.
शरद पवार साहेबांनी त्यांच्या खात्यामध्ये निश्चित काही बदल केले असेल किंवा शेतकऱ्याचं हित जपलं असेल, परंतु ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने शेतकऱ्याचं भलं केलं नाही. त्याचा परिणाम जर जर पाहिला तर आज शेतकरी असेल किंवा इतर जो काही शरद पवारांना मानणारा वर्ग होता हा त्यांच्यापासून दूर झालेला आहे. ज्याला आम्ही जाणता राजा म्हणायचो, ज्यांना आम्ही सर्व क्षेत्रातला ज्ञानी म्हणायचो, त्यांनी शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही. हा राग सुद्धा शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. त्याची आता परिणाम ज्या ज्या ठिकाणी आता शरद पवार साहेब जात आहेत त्या ठिकाणचे सभा जर तुम्ही जर पाहिल्या तर त्याला मिळणारा प्रतिसादावरून आपल्या लक्षात येईल.
देवेंद्र फडणवीसांनी ट्विटरवरून उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर दिलेलं आहे. बाळासाहेबांचे विचार त्यागले, त्यांचा आदर करू शकलो नाही. दररोज एक एक कपोलकल्पित कथानक तयार करून कुणाची दिशाभूल करत आहात? महाराष्ट्राचा विकास ही काही सलीम जावेदची स्क्रिप्ट नाही.
नाही, आता ही लोकसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये काय बोललं पाहिजे हे एकदा ठरवा ना. तुम्हाला घरगुती भांडण करायचंय का, नळावरचं भांडण करायचंय का?
माझा नंबर पाहिला, माझा नंबर पाहिला असं काही करायचंय का? देशाच्या हिताचं काही बोलायचंय? तुम्हाला विकासावर काही बोलायचंय का नाही बोलायचं? इतर देश आपल्या देशावर होणारा आक्रमण त्याच्यावर काही बोलणार आहात का? मोदी साहेबांनी जर ते सांगत असतील की होय आम्ही तीनशे सत्तर कलम रद्द केलेलं आहे, आम्ही समान नागरिक कायदा लागू करतोय, आम्ही राम मंदिर बनवलंय, त्याच्यावर काही उत्तर तुमच्याकडे आहेत का? त्याच्यावर तुमचे काही प्रश्न आहेत का? हे प्रश्नाला बगल देऊन आता कौटुंबिक भांडण हे लोकसभेच्या तोंडावर तुम्ही करताय, याचा अर्थ असा होतोय की तुम्हाला त्या महागाईबद्दल, त्या असलेल्या विकासाबद्दल काही देणं घेणं नाही, मला आमचं कुटुंब पाहायचंय हे जर तुमचे विचार असेल तर सर्वसामान्यांना कसे परवडतील? म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काय ट्विट केलेलं आहे त्यांनी हेच सांगितलंय की तुमचा कलर हा तुम्ही तुमची साईड चेंज करून आता घरापर्यंत आलेल्या आणि यालाच भ्रमिष्टपणा म्हणतात, हे जे त्यांनी वाक्य वापरलेलं आहे या अर्थाने ते योग्य आहे.
दुसरा एक मुद्दा असा आहे की अजित पवार सातत्याने एक मुद्दा बाहेर आणतात. दोन हजार एकोणीसला भाजपसोबत जाण्यासाठी अमित शहाची आणि शरद पवारांची एका मोठ्या उद्योगपतींच्या घरी बैठक झाली होती आणि ही बैठक झाल्यानंतर पुन्हा जेव्हा शरद पवार मुंबईला आले त्यावेळेला त्यांनी शब्द फिरवला असं सुद्धा अजित पवार सांगतात. याला प्रतिक्रिया देताना शरद पवार म्हणाले की चर्चा होत राहतात पण अंतिम रिझल्ट काय होता.
आणि अजित पवार त्यावर असं म्हणाले होते की अमित शहानी म्हटलं होतं शब्द दिला तर तो पाळा, म्हणून मी पहाटेची शपथविधी घेतला.
नक्की आहे ते. यांच्या बैठका अनेक वेळा झालेल्या आहेत, अनेक वेळा बैठक झाल्या तर ह्या बैठका आपण किती जरी म्हणलं की ऑफ the record बैठक होत्या किंवा गुप्त बैठक होत्या, आजचा जमाना हा ॲडव्हान्स झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी हा सीसीटीव्ही फुटेज मिळू शकतं, सर्व मिळू शकतं, काढायचं तर सर्व निघू शकतं, परंतु तिथं दिलेला शब्द, तिथं बोललेलं वाक्य, शरद पवार साहेबांबद्दलचं लोकांमध्ये हा जो काही समज आहे तो पुन्हा त्यांनी शब्द करून दाखवला की शरद पवार पूर्वेला जायचं असेल तर पश्चिमेकडे पश्चिमेला चाललो म्हणून सांगतात. ही त्यांची जी काही पहिल्यापासूनची नीती आहे, म्हणून त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही. आणि अजितदादासारखा माणूस दिलेला शब्द पाळणारा असल्यामुळं त्यांनी येऊन शपथ घेतली. हे शरद पवार साहेबांनी अमित शहाला दिलेल्या शब्दानुसार शपथ घेतली, म्हणून यात हे खोटं बोललेलं नाही हे शरद पवारांनाही माहिती. परंतु आज राजकारणामध्ये जर ते सत्य जर समोर आलं तर त्यांच्या असलेल्या काही जे काय त्यांच्याबद्दलचं असलेलं पाठबळ ते सुद्धा त्यांच्यापासून निघण्याची त्यांना भीती आहे, म्हणून त्यांनी आता ही घुमजाची भूमिका घेतलेली.
फडणवीसांचं बाबतीत मोदी शहांना काहीतरी पटलेलं नसावं त्यामुळे त्यांनी एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केलं आणि देवेंद्र फडणवीसांना ज्युनियर असलेल्या एकनाथ शिंदेच्या हाताखाली काम करावं लागतं असं माननीय आपले मित्र संजय राऊत.
संजय राऊतला माहीत नाहीये, संजय राऊत हा सगळं कथोकल्पित गोष्टी सांगत असतो. जी ताकद एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवली ती यापूर्वी कधीही कुणीही दाखवलेली नाही. आणि जो माणूस लढवय्या आहे त्या लढवयाला त्याच्या त्या लढवयाचं मेडल मिळालं पाहिजे, त्या पद्धतीने त्यांना मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे. आम्ही काही मागितलं नव्हतं त्यांना, पण त्यांनी दिलंय. आणि आज पाहिलं तर मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब टॉपर म्हणून, हे करोनामध्ये व्हीसी घेऊन घेणारा मुख्यमंत्री नाहीये, तर हा टॉपर जनतेत जाऊन आज आपलं अस्तित्व त्यांनी निर्माण केलं. म्हणून नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शहा साहेब असतील, हे सर्व नेते असतील भाजपचे, ते आज देवेंद्र फडणवीसासहित सर्वजण एकनाथ शिंदे साहेबांना एक सन्मान देतात. त्याच्या मागचं कारण एक आहे, त्यांनी केलेला त्याग आणि त्यांचं आज काम करण्याची असलेली पद्धत.
मोदी शहा यांनी फडणवीसांचे पंख छाटले, राऊत म्हणतात.
मोदी शहानी त्यांचे पंख छाटले का तर त्यांना गरुड झेप घेणार घेणार आहे, या बाबतीची चर्चा करण्याचा अधिकार संजय राऊतला दिलाय कोणी? उबाठा गटाच्या फोडीमध्ये तुम्ही सर्वात मोठा हात तुमचा होता, शरद पवारची राष्ट्रवादी फोडण्यामध्ये सर्वात मोठा हात तुमचा होता, आणि म्हणून तुम्ही इतरांच्या पंख छाटण्यावर चर्चा करण्यापेक्षा तुम्ही कुणाकुणाचे आता पंख छाटायचे बाकी ठेवलेले आहेत यावर चर्चा केली तर बरं होईल.
उद्धव ठाकरे यांना आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करायचं होतं असं बावनकुळे म्हणाले सर.
झालं ना.
उद्धव ठाकरे यांना आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करायचं होतं असं बावनकुळे यांनी वक्तव्य केलं.
आदित्य ठाकरे अत्यंत सिनियर नेता आहे, त्यांना मुख्यमंत्री केल्याशिवाय महाराष्ट्र पुढे गेला नसता असा कदाचित त्यांचा समज असावा.
बरं, तुम्ही इथे उमेदवारी जाहीर केली काल आणि त्यानंतर तुमच्याच पक्षाच्या जिल्हा प्रमुखांनी एक फेसबुक पोस्ट टाकली आहे, तुम्ही वाचली असेल.
तुमच्याकडून जे दोन
दुसरे जे इच्छुक विनोद पाटील होते त्यांनी असा आरोप केलाय की दोन आमदारांनी माझा तिकीट कापलं, माझा पत्ता कट केला, रोख कुणाकडे आहे समजायचं तुम्हाला, कसं बघताय तुम्ही?
नाही तुमचे
इथे सगळी नाराजी आहे त्याबाबत.
उमेदवार असतात, उमेदवार अशी नाराजी व्यक्त करत असतात. ज्यांना मिळालं तो खुश असतो, ज्यांना मिळालं नाही तो आरोप करत असतो. त्या पद्धतीने त्यांनी कदाचित आरोप केला असावा. आणि जिल्हा प्रमुखांनी काही पोस्ट केली ती मला वाटतं पंधरा मिनिटात त्यांनी डिलीट केली पण आहे. म्हणून त्यांच्या मनातल्या थोडं खदखद थोडी व्यक्त करायचा प्रयत्न केला, परंतु ते सर्वजण आम्ही बरोबर काम करणार आहोत.
पण ही नाराजी निवडणुकीत त्रास देऊ शकते ना तुम्हाला?
नाही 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 असं काही नसतं. उमेदवारी डिक्लेअर होईपर्यंत ही नाराजगी असते, नंतर सर्वजण मिळून काम करतात आणि आताही सर्वजण मिळून आम्ही काम करणार आहोत.
हो, विनोद पाटील तुमच्या पक्षाचा नाही आहे ना?
आता विनोद पाटील आमच्या पक्षाचा आहे की नाही आता ते त्यांनी ठरवायचे. जेव्हा उमेदवारी मागितली याचा अर्थ त्यांनी पक्षाशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर ते पक्ष आले तर त्यांचं स्वागतच आहे.
ठीक आहे,
ओके.
विचार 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 विचार.
है क्या किसका क्वेश्चन है तात्या?
नाही.
हे चला सर,
पक्का ना?
दादा.
झालं या.